Star Marathi daily news.
नमस्कार, आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. काही दिवसापूर्वीच श्रीनगर येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि अशातच आत्ता झालेल्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांनी कोणत्या प्रकारे काळजी घ्यावी यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांनी कशा प्रकारे काळजी घ्यावी यासाठी काही टिप्स देण्यात येत आहेत. आपण त्या शांततेने आणि मनपूर्वक ऐकाव्यात आणि त्याचे पालन करावे. प्रशासनामार्फत हवाई हल्ल्याच्या वेळी कमी जास्त आवाजात वाजविल्या जाणाऱ्या सायरनचा आवाज आल्यानंतर त्वरित सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्यात यावा. सायरन दोन मिनिटे कमी जास्त आवाजात ऐकू आल्यानंतर उंच इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी आपल्या घरातील इलेक्ट्रिसिटी, गॅस लाईन बंद करून इमारतीच्या खाली येऊन सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. दोन, सायरन एकाच आवाजामध्ये दोन मिनिटे वाजल्यानंतर धोका संपल्याची सूचना मिळत असते. त्यावेळी सर्व नागरिकांनी ज्या ज्या ठिकाणी आश्रय घेतला आहे त्या ठिकाणावरून सुरक्षित बाहेर पडून आपल्या सर्व परिसराची पाहणी करून तसा अहवाल प्रशासनाच्या नियंत्रण केंद्रास देण्यात यावा की जेणेकरून आपल्याला त्वरित मदत उपलब्ध करता येईल. तीन नंबर, सुरक्षित ठिकाणी आश्रय घेत असताना आपल्यासोबत पिण्याच्या पाण्याचा साठा, कोरडे अन्न, ड्रायफ्रूट तसेच औषधे सोबत ठेवावेत. चार, युद्धजन्य परिस्थितीमध्ये कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्यासोबत रेडिओ, मोबाईलचा वापर करा की जेणेकरून प्रशासनाने वारंवार दिलेल्या सूचनांचे आपणास पालन करता येईल. नियम क्रमांक पाच, प्रकाशबंदी, ब्लॅकआउट नियमासंदर्भात प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती असणे आवश्यक आहे. नियम क्रमांक सहा, युद्धजन्य परिस्थितीमध्ये कोणीही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केल्यास नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल. नियम क्रमांक सात, युद्धजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता लोकांचे मनोधैर्य उंचवणे महत्त्वाचे आहे. प्रशासनाने दिलेल्या प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे कडेकोटपणे पालन करणे आवश्यक आहे. अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. बातमी मंचर पुणे, संपादक सचिन वायाळ, प्रतिनिधी संतोष चिखले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.